ए कितीही झाली धडपड फडफड, जो तो स्वार्थासाठी नाचे. हरवून जाई दाही दिशांना, हाय कर कोणी कोणाचे, हित हाय कर कोणी कोणाचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.
अण्णासाहेब, माझ्या संडासचं काय झालं? 2 महिने झालं माझा अर्ध संडास झालाय आणि अर्ध संडास झालंच नाही.
इथं कशाला आलात? चांगल्या दवाखान्यात दाखवा.
अहो तसं नाही हो, माझा 100% दावा आहे. ती संडास आहे ना, त्या सरपंचाने खाल्ला असणार आहे अर्ध.
अण्णासाहेब, आजपासून संडास संडास म्हणतोय का, त्याला शौचालय म्हणायचं आहे. घेणार आहे जरा डोक्यानं.
हे बघा, काय नाव तुमचं?
हर्या.
हे बघा हर्या शेठ, तुम्ही याला माझ्यापासून संडास संडास म्हणताय ना, तर संडास नका म्हणू, त्याला शौचालय असं म्हणायचं.
अहो शौचालय काय आणि संडास काय, थोडी थोडीच पडणार आहेत. आमचं दादासाहेब सरपंच असतं ना तर संडास गावात झालं असतं.
शौचालय म्हण की शौचालय, कवा ठरलं संडास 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 करतायस.
मला ते काय सांगायचं नाही. तुम्ही आणि त्या सरपंचानी दोघांनी मिळून आहे ना माझं संडास भरून द्यायचं. 2 दिवसात भरून द्यायचं, नाहीतर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही. येतो मी, येतो मी.
मी आणि सरपंचानं दोघांनी मिळून ह्याचं संडास भरून
भरून द्यायचं.
बारा बोलायचं.
अरे काय यार श्याम, किती उशीर?
सॉरी ना बबुड्या.
अगं काय ग तुझे, एक तास झाला तुझी वाट बघतोय मी इथं.
अरे सकाळ सकाळी आई ओरडत होती.
ओ पप्पांना सांगायचं ना मग जरा दमाना.
म्हणजे?
अरे काय नाही काय नाही, सोड.
तुला 100 वेळा सांगितलंय ना मी की मला असली फालतूगिरी आवडत नाही म्हणून.
अगं सॉरी ग, मी मस्करीने बोललो, प्लीज.
तुला वायफळ बोलण्याशिवाय येतच काय अजून?
येतं ना, तुझ्यावर प्रेम करता येतं ना मला खूपच.
Shut up.
राजकुमारी सॅम यांचं निरागस मन दुखवल्याबद्दल हा नाचीस आपल्या समोर शर्ट पसरून क्षमा याचण्याची भीक मागत आहे.
उगाच नाटकी करू नको आता.
आपका हुकुम सर आंखों पर महाराणी साहिबा.
ही बडबड जर आता बंद नाही केलीस ना, मी खरंच निघून जाईन.
अगं ओके ओके, सॉरी.
संदा आता इथं कशाला आणले?
अरे ती बघला का, गावात एवढा स्टॉक आहे हे माहीतच नव्हतं.
लका बायाना तरी सोड.
अरे गपला का, ती बघ, खरी मजा ना तर बाय मध्येच आहे.
त्या सरपंचाचं ग्रामपंचायतीचं काय गोंधळ चालू आहे?
अगं बाई, मला बी काय माहिती नाही. अगं ए का बाई, इकडे.
काय होत आई, काय म्हणतायसा?
अगं लवकर आवरून आलीस काय? भाऊजी आवरून बिवरू लागलं काय?
ती बरं आवरू लागतील मला. सरपंचाचं आणि ग्रामसेवकाचं काय गोंधळ चाललाय ग?
सरपंचाचं आणि ग्रामसेवकाचं काहीतरी लफडं चाललंय.
आपल्याला काय करायचंय, आपलं आपण काम करूया, वडाची पूजा करूया आणि जाऊया घरी. चला ग बाई, चला.
मी सही करून ठेवतो फोन. हे जाऊ करून टाकतो.
अरे गण्या कुठं दिसेना?
अहो, तो कुठल्या तरी बुवाच्या नावाला लागलाय. दर बुधवारी तिकडच जातो, कामावर लक्षच नाही हो. हॅलो, एक मिनिट. हॅलो, हॅलो.
का हो, काय झालं?
आबा, ते बीडू मॅडमनी तालुक्याला मिटिंग लावली, मला तिकडे जायला लागलं.
जरा दमानं जा.
हा.
नाही, जरा म्हटलं दमानं जा.
हा हा हा.
ह्याची कोणत्या बीडीओ मॅडमने मीटिंग लावली आपल्याला माहित नाही बे. नाऱ्या, हे नाऱ्या, बाईताडे आत्ताच बाहेर गेलाय. लक्ष ठेवायचं, पाठलाग करायचा आणि काम झालं पाहिजे.
आबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. एकदम फुल HD मध्येच काम करून येतो. का?
अरे इकडे जवळ टाकतो. अरे मला टाकू. अरे पिक्चर झालं रे. ते बघ येडं जवळ आलंय.
अरे ती येड जवळ नाही, शिकलेलं येड आहे ती.
अरे मी ऐकलं पशाला भारी इंग्रजी बोलतो.
होय.
अरे त्याची काय इंग्लिश बघतोय ना तू, माझी इंग्लिश बघ की.
बोल बर.
ऐक ऐक ऐक, पाशाची मजा घेऊ. ए पाश्या, ए पाश्या, come here, come here,
What?
Come here, Come.
What?
ए पाश्या, याला काय म्हणतात?
काय माहिती? काय माहिती?
काय सांग की.
Dirty boys, shame, shame you, shame you. Go, go, ask father, ask father, father, father.
त्याच्या आईला त्या पाशाची.
अरे लाखाचा जीव घेतला असता लागा त्याने.
त्या केळ्याने बोलायला की तिकडे ये इकडे म्हणून.
बसड्यात गेला त्यो.
बरं आता ती मगाची व्हिडिओ लाव. अरे हाय आयल्या. बघ मगाशी करत होत. याव याव याव.
झुम कर की झुम. काय हत्यार आहे जोरात.
काय बघताय?
अरे बघ की.
दिस नाही वय तुला.
अरे मोबाईल मध्ये काय इंग्लिश बघताय?
मग
तुम्हाला आपल्या गावातलं मराठी दाखवतो, आणि ती पण लाईव्ह आणि ओरिजिनल. कुठं? चला माझ्या बरोबर. कुठं कुठं कुठं? चला तुम्ही, तुम्हाला काय करायचं? तुम्हाला धावलं म्हणजे बस ना.
चल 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 चल.
बोला की शेवंत.
हे तर नका, त्या तिकडे राहणार. चला.
चला.
चल. बसू का?
हा. काय शेवंताबाई, एवढा उशीर एकतर आलाय तुम्ही?
नार्या करू नका, लग्न नाही, ओरिजिनल दाखवतो.
आलाय ते आलाय. एवढ्या लांब कशाला बोलवलं तुम्ही?
साहेब, काम जरा पर्सनल होतं, ते समजांसमोर सांगू बी शकत नाही आणि करू बी शकत नाही हो.
आपण तुम्ही म्हणलं होतं काहीतरी विहिरीचं काम आहे तुमच्या.
होय, माझ्या हिरीचंच काम आहे. माझ्या हिरीचं पाणी पारटलंय बघा.
अच्छा, मग तशा सरकारी योजना पण आहेत आपल्या. आपण काय करू, रोजगारी लावू, कामगार लावू आणि विहिरीची खोली वाढवून घेऊ, म्हणजे पाण्याची पातळी पण आपोआप वाढेल.
होय, बऱ्या माझ्या हिरीच्या कामासाठी कामगाराची गरज नाही, कसं तुमची गरज आहे बघा.
हे बघा शेवंताबाई, माझं लग्न झालं हो.
अहो, प्रत्येक हिरीच्या पाण्याची चव वेगवेगळी असते अहो.
अहो पण असं कोणी बघितलं तर?
जरा या हिरीच्या पाण्याची ती चव चाखून बघा की.
असं म्हणतो चालेल की मग. पण इथं कुठं?
असं मी सोय करून ठेवली या. हवं का तिथं?
हुशार.
होय तर मग.
झूम झूम कर. ए, कालवा करू शांत बघा. हाय, कसला आयटम आहे. अयो. बसलंय पुढं. बघल.
लय खुश दिसताय सा. काय चेहरा काढलाय हा? आणि कुठे गेले?
अरे बाईतडे गेले शेवंताच्या मागे, आता काही येत नसतं.
काय सांगता? वा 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 वा, ती गोट्या बाबाचा प्रसाद हातात मिळाला आणि अण्णा साहेबाला वाटला लावला. वा वा वा, ते गोट्या बाबा की जय हो, ते गोट्या बाबा की जय हो. अहो काय सांगू, 2 वर्ष मला सोडून बायको निघून गेलेली, पण बाबाचा प्रसाद मिळाला आणि मला फोन आला, मी येते म्हणून. बघा, ह्या बाबाच्या प्रसादामुळे दी गोट्या बाबा की जय हो. प्रसाद घ्या सरपंच, प्रसाद घ्या गुलाबराव, प्रसाद घ्या. आणि डोळे झाका, दी गोट्या बाबा, दी गोट्या बाबा, दी गोट्या बाबा, दी गोट्या बाबा म्हणा आणि खावा.
म्हणजे ह्यो कसला प्रसाद म्हणायचं?
तू गोट्या बाबाचा प्रसाद आहे. अहो तुम्हाला काय सांगायचं, 108 वर्ष युगांडामध्ये एका पायावर उभा होता बाबा.
आता तुझं गोट्या पुराण बंद कर, नाहीतर ह्यो गोट्या बाबाचा प्रसाद तुझ्या
गावातच देऊन येतो. त्याचं करावं तुझं ती म्हणतोय माझंच खरं. ती टाकायचा नसतो तो गोट्या बाबा, गोट्या बाबा, गोट्या बाबा. गुलाबराव खाताय का घेऊन? खावा. जय गोट्या बाबा, जय गोट्या बाबा, जय गोट्या बाबा.
सरपंच, मी जाऊन आलो.
कोण आहे ग ह्यो भाड्या? काय बघतोयस रे इकडं? का पोरी कधी बघितल्या नाहीस का?
हे म्हातारे, बोंबलाचं काम नाही हा, मित्रासाठी थांबले इथं.
मित्रासाठी इथं होय मित्र, जा की तिकडे बघतात. मित्रासाठी थांबलोय म्हण. थांबा, असा जायचा नाहीस तू. तुझ्या डोक्यात आहे ना असा दगडच घालीन बघ. तुझ्या किरडीचा मोडला बांब, तुझ्या तुझ्या पालखीचा निघाला धोर लवकर.
बाई जाक्का, नवरा लई दारू पितो या आणि लई मारतो या, डोक्याला ताप झाला या.
अगं त्या गावात का नाही दिगोट्या बाबा आलाय बघ, तिथं तुझ्या नवऱ्याला ने आणि त्याच्या मोहर उभा कर. उद्यापासून तुझ्या नवऱ्याची दारू बंद.
असं म्हणती?
होय तर. अ नार्या,
काय का?
काय कुठं आहेस?
निघाली तर रानात मालकाकडं.
अरे लगीन बिगीन कवा करतोस?
यायला काय सारखं बाया लागणार विचारतेस.
गेला त्याला लग्नाचं बोली तर गेला पुढं.
नार्या कुठं निघालाय?
निघालो आबांकडे रानात.
आणि लगीन कधी करणार आहे?
लगीन लगीन करणार आहे, लगीन करणार. ती अक्का पण विचारती. आईला डोक्याला ताप.
लग्न कधी करणार आहे?
तुला काय करायचंय? तुला ढोंग जायची अक्कल आहे का? चायलेच्या ही गावातली शिमडी पोरं पण इच्छा लागली, लगीन कधी करणार, लगीन कधी करणार. नाही आता आबाशी सांगतोच, आबा मला कसली बी पोरगी बघा, दोन पोराची आई असली तरी चालेल, पण माझं लगीन करा. लय वैताग आलाय.
अरे नाऱ्या, कुठं आलाय तोंड पाडून?
अरे काय बाबा, सगळ्या लोकांनी मला एरबडून काढले या.
कर.
समजा का विचारते लगीन कधी करतोय, लगीन कधी करतोय या.
अरे मग कर की लागा लगीन.
ऐका, तू पण असं बोल नको. अरे माझ्यासारख्या नोकराला कोण देणार आहे पोरगी?
ते पण आहे म्हणा.
काय माझ्या नशिबात लिहिले कुणाच ठाऊक.
आहे घ्या काल ठाऊक.
कुणाला?
मला पण जायचंच होतं, तुला पण घेऊन जात. तू उद्या सकाळी आंघोळ करून लवकर ये.
हा.
आपण दोघं बी जाऊ.
नक्की येणार ना?
हा, नक्की नेतो.
बरोबर.
सकाळी येतो.
सकाळी लवकर येतो.
लवकर ये.
आंघोळ करूनच येतो.
हा, लवकर ये लवकर.
बर.
ए कितीही झाली धडपड फडफड, जो तो स्वार्थासाठी नाचे, हरवून जाई दाही दिशांना, हायकार कोणी कोणाचे, हित हायकार कोणी कोणाचे. करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा पोळ्याचे.